सोट्या बाबा <laughs> सोट्या बाबा का बरं नाव आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल, तर व्हिडिओ नक्कीच बघा. सर्वांना स्वाभिमानी जय भीम, जय संविधान. तर भावांनो, सुरतमध्ये मोठ्या प्रमाणाने पाऊस चालू आहे. ॲक्च्युली रेड अलर्ट दिलेलं आहे की घराच्या बाहेर कोणीही निघू नये, तरी मी सुद्धा मोकळ्या मैदानामध्ये येऊन व्हिडिओ शूट करतोय, कारण की भरपूर दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार झाला आहे. तर आपले भाऊ मला कमेंटसुद्धा करतात की भावा व्हिडिओ का बरं येणार. तर भावांनो, व्हिडिओ घेऊन आलो एक नवीन. तर भावांनो, आपल्या भारत देशामध्ये भरपूर मोठे मोठे संत महात्मा होऊन गेले, पण तर आताच्या परिस्थितीमध्ये असे असे बाबा समोर येत आहे की मला फार हसू येते त्यांना बघून, आणि तुम्ही सुद्धा हसणार, कारण की हे बाबाचे कारनामेच असे आहेत, बरोबर. तर भावांनो, व्हिडिओला जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आपले पहिले नंबरचे जे बाबा आहेत ते आहेत थप्पड बाबा. मी आपल्या मनानुसार त्यांना नावे दिलेली आहेत, कारण की त्यांचे कामं तुम्ही बघसाल तर तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा हसायला येणार. तर बाबांनो, आता हे जे थप्पड बाबा आहे हे आशीर्वादामध्ये आपल्या ज्या आया बहिणी असतील, जे भाऊक असतील, ज्यांचे भक्त असतील, त्यांना मारून त्यांना आशीर्वाद देतोय. ते एक वेळेस त्याचा व्हिडिओ नक्कीच बघा आणि ह्या आशीर्वाद देण्याची याची परंपरा बघा. तर बघितला भावांनो, हा थप्पड बाबा सर्वांना आशीर्वादामध्ये त्या एका महिलेला मारून तिला आशीर्वाद देतोय. हा असा निर्लज्जपणा जे आहे हा ढोंगीपणा आहे, बराबर ना. पण विषय हा की हा जे बाबा आहेत याला आपणच पुढाकार देतो, काही आपल्यामधलेच पुढाकार देतात त्यांना आणि त्यांना बाबा संत बनवतात. पण अशा निर्लज्ज व्यक्तींना, अशा मादरचोदांना यांना शिक्षा झाली पाहिजे, यांच्यावरती कायदेशीर कारवाई करायला पाहिजे. आणि भावांनो, आपले दोन नंबरचे बाबा आहेत मिरगी बाबा. आता भावांनो, हे मिरगी बाबा जे आहेत हे ॲक्च्युली काय आहे की महिलांचे कपडे घालून त्यांच्या अंगामध्ये कुठली देवी येते काय की, तर त्याला मिरगी आल्यासारखे ते प्रचार करतोय. ते वेळेस एक वेळेस त्याचाही सुद्धा व्हिडिओ बघा.
बोल सच्चे दरबार की जय. बोल सच्चे दरबार.
तर भावांनो, अशा प्रकारे भोळी भाळी जनतांना हे मूर्ख बनवतात आणि आपला खिस्सा मोठ्या प्रमाणाने भरून घेतात. पण जे कोणी सुशिक्षित व्यक्ती असेल यांच्या घरामध्ये, यांनी अशा गोष्टींचा विरोध करायला पाहिजे, या पाखंडापासून दूर ठेवला पाहिजे. आणि भावांनो, तिसरी देवी आहे झुल्लम देवी.
क्या बात कर रहे हैं?
आता ही झुल्लम देवी का बरं आहे, हिच्या अंगामध्ये आता कुठली देवी येते मला माहिती नाही, पण हिंदू धर्मामध्ये दिवसेंदिवस इतके बाबा लॉन्च होऊ लागलेत. माझे काही हिंदू भाऊ आहेत, मित्र आहेत चांगले, ठीक आहे, पण त्यांचासुद्धा एक अ, उत्तर असतं की भावा हे सर्व पाखंड आहे, कुठल्याच्या कुणाच्याही अंगामध्ये आजपर्यंत देवी देवता आला नाही आणि कोणी देवी देवता बघितला नाही. पण हे काय एक धंदा केलेला आत्ता सुरुवातीला यांनी की भोळी भाळी जनतांना देवांच्या नावावरती ब्लॅकमेल करायचा आणि त्यांच्याकडून चांगल्या मोठ्या रक्कमेचा पैसा काढून घ्यायचा, ऐठून घ्यायचा आणि आपला खिसा भरून घ्यायचा. तर आता ही झुल्लन देवी जी आहे, मला तर वाटतं हिची मानसिक संतुलन पूर्ण खराब आहे, एक वेळ तिचं बघून घ्या.
Women.
आणि भावांनो, आपल्या चौथ्या नंबरचे बाबा आहेस लेग पीस बाबा. नाही नाही, ते चिकन लेग पीसवाले नाही हो, ते ते वेगळे आहेत, हे वेगळे आहेत. हे चिकन लेग पीसवाले वेगळे आणि हे चिकन बाबा वेगळे. तर चिकन बाबा गळ्यामध्ये पार पंडित असून गळ्यामध्ये पार त्यांचे माळा वगैरे घालून पार चिकनचा नाश्ता करतायत. आणि संत महात्मे माझ्या अनुसार कुठल्याही प्राणी मात्रावर द- दया बाळगतात, पण हे जे बाबा आहेत हे मस्त चिकन खातायत. <laughs> तर ह्या बाबाचा व्हिडिओ बघा.
क्या कर रहा है यार तू?
तर बघितलं भावांनो, धर्माच्या नावाखाली, देवी देवतांच्या नावाखाली हे भाडखाऊची लोक भोळी भाळी जनतांना गुमराह करतात आणि असे काही कार्य करतात की समोरचा व्यक्ती जर आपल्या निर्मळ मनाने एखाद्या धर्माला फॉलो करत असेल तर त्याच्या मनामध्ये अशी शंका पैदा करतात की नाही, आमच्या धर्मामध्ये फक्त पाखंड आहे. तर भावांनो, सर्वच महात्मा किंवा सर्व संत असे नाही आहेत, काही विचित्र लोक असे आहेत की ते फक्त धर्माच्या नावाखाली पैसा ऐटण्याचं काम करतात. तर भावांनो, आता हा एक चिकन बाबा झाला. दुसरा जो बाबा आहे ते बिर्याणी बाबा आहे. ठीक आहे, बिर्याणी बाबा आणि एक नाही आहे, त्यांचा पूर्ण समूह आहे. तर समूह फक्त याच्यासाठी आहे की ते फक्त दक्षिणामध्ये बिर्याणी खातात, चिकन बिर्याणी. तर भावांनो, आता ह्या बाबाचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तर बघितलं भावांनो, हे जे बाबा आहे ते फक्त धर्मांच्या नावाखाली पैसा ऐटण्याचं काम करतात, आपला स्वतःचा खिस्सा धर्माच्या नावाने भरून घेतात. तरी मी व्हिडिओच्या मध- माध्यमातून सांगत असतो की अशा मूर्खांना, अशा बाबांना चांगला चोप मिळाला पाहिजे, कारण की मी माझ्या धर्माला जर फॉलो करत असेल, माझ्या धर्मावर जर कोणी विचित्र टिप्पणी करत असेल किंवा विचित्र माध्यमातून निर्लज्ज कार्य करत असेल तर त्याला रोखण्याचं काम आपण केलं पाहिजे, बरोबर. तर भावांनो, असे जर मी व्हिडिओ बनवत गेलो तर भरपूर मोठी लिस्ट आहे, पण तरी सर्वात महत्त्वपूर्ण एक व्हिडिओ आहे माझ्याकडं, तो तुम्ही नक्कीच बाबा. आणि ह्या बाबाचं नाव आहे सोट्या बाबा. सोट्या बाबा <laughs> सोट्या बाबा गावर नाव आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल, तर व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघितलंय भावांनो सोट्या बाबाचा व्हिडिओ. तर भावांनो, अशी निर्लज्ज कार्य आहेत समाजामध्ये आणि लोक त्याला फॉलो करतात. का बरं फॉलो करतात हे मला सुद्धा कळलं नाही आहे. कारण की आपण जर बाबाच्या महात्माच्या नादी लागून अशा जर आपलं जीवन चांगलं व्यतीत झालं असतं तर आपल्याला मेंदू हा भाग मिळालाच नसता, आपल्याला मेंदूची गरजच नसती, दुसऱ्याच्या सहाय्यानंच आपण आपलं जीवन व्यतीत केलं असतं. तर भावांनो, असे काही बाबा आहेत यांना आपण चपक्यामध्ये पडल्यानंतर यांना चांगला चोप दिला पाहिजे. आणि जर आपल्या आसपास कुठलेही असे ढोंगीपणाचे जर बाबा आढळत असतील तर यांना चांगली शिक्षा आपण करायला पाहिजे, यांच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे. आणि भावांनो, सर्वच महात्मा असे नाही आहेत, काही आहेत जे चांगलं प्रवचनसुद्धा देतात, चांगले जीवन व्यतीत करण्याचं मार्ग देतात की सर्व प्राणीमात्रावर दया राखली पाहिजे व आपण कुठल्याही धर्माला किंवा व्यक्तींना खालच्या स्तरी दाखवलं नाही पाहिजे. असे सुद्धा भरपूर बाबा आहेत. काही एक बाबाचा मी सुद्धा व्हिडिओ बघितला होता, तुम्हाला बाजूला यांचं नाव मला माहिती नाही, पण यांचा एक व्हिडिओ बघितला होता, भरपूर मला छान वाटला. तर भावांनो, सांगण्याचा मुद्दा हाच आहे, मी जर असे व्हिडिओ बनवले ना अशा फ्रॉड बाबावरती तर भरपूर मोठी लिस्ट आहे. तर भावांनो, मुद्दा हाच आहे की अशा बाबांना फुल स्टॉप दाखवला पाहिजे आपण. आपल्यामधलेच काही कार्यकर्ते असे असतात त्यांना सपोर्ट करतात, तर याच सपोर्टामुळे यांचा पाखंडाचा प्रभाव मोठ्या चरममध्ये आहे भारतामध्ये. तर भावांनो, हे कार्य थांबलं पाहिजे, याच्या विरुद्ध आवाज उठवली पाहिजे. तर भावांनो, तुमची काय प्रतिक्रिया आहे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते कमेंट करा. तर जय भीम, जय संविधान.